मंडळी, कफ असेल, घशात खवखव असेल किंवा कोरडा खोकला असेल याच्यावर रामबाण घरगुती उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला घरातील दोन पदार्थ या उपायासाठी लागणार आहेत. पहिला पदार्थ तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय ते म्हणजे सुंठ. आलं जे आहे ते वाळवून त्याची सुंठ बनवली जाते. या सुंठेमध्ये अँटी इन्फ्लमेटरी, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. यामुळे तुमचा कफ कमी होतो हळूहळू आणि निघून जातो. त्याचबरोबर घशातील इन्फेक्शन देखील तुमचं कमी होत असतं. दुसरा जो पदार्थ लागणार आहे ते आहेत इलायची किंवा याला वेलदोडे असं देखील म्हटलं जातं. मसाल्याचा पदार्थ आहे, पदार्थांची चव वाढवण्यासाठी हा वापरला जातो, पण याच्यात देखील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. हे दोन्ही पदार्थ एकत्र जर आपण केले तर याची एक शक्तिशाली पावडर आपण बनवणार आहोत आणि ही तुम्हाला चहासारखी घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी मी खलबत्त्याच्या साहाय्यानं दोन्ही पदार्थ एकत्र करणार आहे आणि दोन्ही पदार्थ एकत्र केल्यानंतर हे एका बरणीमध्ये किंवा कुठल्याही साठवणुकीच्या डब्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. आणि दुधाचा चहा करायचा नाही तर कोरा चहा करा आणि त्याच्यामध्ये एक चमचा ही पावडर तुम्ही टाका. तुमचा कफ, खोकला, कोरडा खोकला, घशातील खवखव हे सगळं नष्ट होतं. कुठलाही साईड इफेक्ट नाही, कुठलंही बाहेरचं औषध घेण्याचं नाही. घरगुती औषध कफावर रामबाण एकदा करून बघा नक्कीच आणि तुमच्या कमेंट्स देखील कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around Ayurveda Marathi Facebook page follow करा. धन्यवाद.